त्याच्याबद्दल माहिती देणार आहे, सगळे जबाबदारीने सांगणार आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओला अजिबात सोडायचं नाही. व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा होणार आहे, कारण की आज फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे मंडळी. एक किलोमीटर जास्त लांब नसतो, एक किलोमीटर म्हणजे अगदी. चला आपण ओनरला पण भेटू, ओनर पण आपल्या बरोबर आहे प्लॉटचे, डायरेक्टली ह्यांना भेटलेला आहे. साहेब जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. साहेब तुमचे स्वागत आहे Pune Property Views मध्ये.
जय महाराष्ट्र.
साहेब हे जे आहे आणि बघायला गेलं तर मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवू शकता तुम्ही. आम्ही जे सांगतो आणि साहेब पण जे सांगतात ते आमच्या सारखंच बोलतात की खरेदी खत सात बारा आणि पन्नास वर्षाची काय असते ती
सर्च रिपोर्ट देतोय आपण त्यांना.
डायरेक्ट पन्नास वर्षाची सर्च रिपोर्ट तुमच्यासाठी असती.
कोणत्याही वकिलाला पेपर दाखवा, तरी तो सांगेल की प्रॉपर्टीला
बिलकुल बिलकुल मंडळी बघा, जे जाहिराती असतात, जे बोर्ड असतात, भरपूर हायवेतून तुम्ही आमच्या कदाचित आमच्या प्लॉट वरती येणार आहे आणि विजिट करायला बघणार आहे, तुम्हाला भरपूर लोक तुम्हाला ते बोर्ड वगैरे दिसणार आहे, त्याला घाबरू नका. पहिला आमच्याकडे या, भेट द्या. आम्ही हे बोलत नाही की डायरेक्टली संपूर्ण पैसा मोजा इथं नाही, तुम्हाला फक्त बुकिंगला फक्त दहा हजार रुपये द्यायचे, ते पण तुम्हाला आवडले प्लॉट तेव्हाच तुम्हाला बुकिंग करायची.
जय महाराष्ट्र.
जय जय पुणे मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View चॅनल आहे. मंडळी आज मुद्दामून इथून व्हिडिओ चालू केलेला आहे, तुम्हाला मी सगळं दाखवणार, सगळं सांगणार. चला माझ्या बरोबर या इथं, मी सगळं काय एक एक जबाबदारीने तुम्हाला हे जे एरिया आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे, सगळे जबाबदारीने सांगणार आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओला अजिबात सोडायचं नाही. व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा होणार आहे, कारण की आज आपण जे आहे इथं आहे आणि एक एक डिटेल, एक एक माहिती तुमच्यासाठी मी सादर करीत आहे आपल्या या Pune Property Views चॅनल वरती. मंडळी तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला बघा, महत्वाचा पार्ट आहे, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा. तुम्ही हे क्षेत्र बघू शकतात, लोक आलेले ते पण बघू शकतात, एवढे लोक इकडं विजिट करू राहिलेले, पण आपण फक्त व्हिडिओ बघतो, नुसतं व्हिडिओ बघतो आणि एकदम चिल्लर भावामध्ये एकदम आपल्या सिटीमध्ये आपल्याला तीस प्रॉपर्टी पाहिजे. अहो कसं का भेटणार मला हे सांगा की पुणे शहर जे आहे काय खेड खेडेगावासारखे झाले का सांगा तुम्ही. अहो मला हे सांगा तुम्ही की आज तुम्ही जे बघतात मंडळी, इकडं बघा माझ्याकडं, की तुम्ही जे बघतात ते जो क्षेत्र जो आहे हे कुठं आहे. आता आपल्याला जे पाहिजे एकदमच सगळं पाहिजे, तुम्ही चला पुढं इकडे या, हे हे एरिया तुम्ही बघू शकता.
अहो लोकांना जे पाहिजे तर एकदमच शाळा पाहिजे, कॉलेज पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे, मोठमोठे मॉल दुकानं पाहिजे. अहो मला हे सांगा तुम्ही की एक वेळ जो होता पुणे शहर तो गावच होता ना, बरोबर ना? गावामध्येच रूपांतर होतं ना, का डायरेक्टली एने जागा म्हणून विकलं गेलं का? नाही ना. आज तुमच्यासाठी हे जे क्षेत्र आणलेलं आहे हे बघायला गेलं हे संपूर्ण बघा, हे रस्ता दाखवा शाहिद भाऊ, रस्ता तुम्ही बघू शकता, तीस फुटाचा मोठा रस्ता आहे. आणि बघायला गेलं प्रत्येक प्लॉट मध्ये पाण्याचा नळ दिलेला आहे. आणि एकदमच झूम करून दाखवा तर समोर तुम्हाला विहीर दिसणार आहे. दोन दोन विहिरी इथं आहे, दोन दोन विहीर आहे, पाण्याचं कनेक्शन आहे. अक्षरशः प्लॉटला जे आहे बघा आरसी ची बॉर्डर दिलेली, आरसी बॉर्डर दिलेली, ही आरसी बॉर्डर तुम्ही बघू शकतात. प्रत्येक प्लॉटला आरसी बॉर्डर दिलेली. आता हे जे प्लॉट जे आहे फक्त फक्त चार लाख ऐंशी हजाराचे प्लॉट आहे. हे जे जो क्षेत्रफळ जो आहे म्हणजे जो स्क्वेअर फीट म्हणजे एक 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 एकर नाही, सोळा एकरचा हा भला मोठा प्रोजेक्ट आहे. आणि सोळा एकर मध्ये तुम्ही बघू शकतात चार लाख ऐंशी हजार वाले प्लॉट आहे. त्यानंतर इथं या, हे बघा पाच लाख ऐंशी हजार वाले प्लॉट आहे. आणि एकदमच हवेपासून एक किलोमीटर, फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे मंडळी. एक किलोमीटर जास्त लांब नसतो, एक किलोमीटर म्हणजे अगदी हवेच्या बाजूला हे प्लॉट मौजूद आहे. पण आपल्याला ती माहिती नाही पाहिजे, आपल्याला जे पाहिजे ते कमीत कमी बजेटमध्ये पाहिजे आणि एकदमच ह्याच्यामध्ये पाहिजे. चला आपण ओनरला पण भेटू, ओनर पण आपल्या बरोबर आहे प्लॉटचे, डायरेक्टली ह्यांना भेटलेला आहे. साहेब जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. साहेब तुमचे स्वागत आहे Pune Property Views मध्ये.
जय महाराष्ट्र, जय जय.
साहेब हे जे आहे आता सध्याला तीन ऐंशीचे ते सेल आउट झालेले, त्याच्याबद्दल काही नवीन आणलं का तुम्ही त्याला रिप्लेसमेंट म्हणून?
नाही, आता आपल्याकडे साडेचार आणि साडेपाच मध्येच प्लॉट आहेत आता.
साडेचार आणि साडेपाच मध्येच ते प्लॉट मौजूद आहे. आणि जेव्हापासून आपला Pune Property View चॅनल आला तर लोकांची गर्दी होऊ राहिली का नाही सांगा.
हो हो येतात लोक, भरपूर लोक येतात, भरपूर लोकांनी प्लॉट पण घेतलेला आहे.
आणि बघायला गेलं तर मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवू शकता तुम्ही. आम्ही जे सांगतो आणि साहेब पण जे सांगतात ते आमच्या सारखंच बोलतात की खरेदी खत सात बारा आणि पन्नास वर्षाची काय असते ती
सर्च रिपोर्ट देतोय आपण पन्नास वर्ष.
डायरेक्ट पन्नास वर्षाची सर्च रिपोर्ट तुमच्यासाठी असते.
कोणत्याही वकिलाला पेपर दाखवा तुम्ही, त्याच्यानंतर प्रॉपर्टी आमची घ्या.
बिलकुल बिलकुल. मंडळी बघा, जे जाहिराती असतात, जे बोर्ड असतात, भरपूर हायवेतून तुम्ही आमच्या कदाचित आमच्या प्लॉटवरती येणार आहे आणि विजिट करायला बघणार आहे, तुम्हाला भरपूर लोक तुम्हाला ते बोर्ड वगैरे दिसणार आहे, त्याला घाबरू नका. पहिला आमच्याकडे या, भेट द्या. आम्ही हे बोलत नाही की डायरेक्टली संपूर्ण पैसा मोजा इथं नाही, तुम्हाला फक्त बुकिंगला फक्त दहा हजार रुपये द्यायचे, ते पण तुम्हाला आवडले प्लॉट तेव्हाच तुम्हाला बुकिंग करायची आहे. आणि संपूर्ण खरेदी खत सात बारा झाल्यानंतर तुम्ही बाकीचं डाऊन पेमेंट ते देऊ शकतात. आणि ई एम I वर सुद्धा प्लॉट मौजूद आहे चार लाख ऐंशी हजाराचे साहेब, बरोबर ना?
हो, आहे ना साहेब.
चार लाख ऐंशी हजाराचं काय ई एम I असणार साहेब?
पन्नास टक्के कॅश द्यायचे, बाकीचे ई एम I आहे, वीस महिन्याचा टायमिंग.
बघा, पन्नास टक्के कॅश द्यायचं आणि बाकीचं ई एम I असणार आहे.
वीस महिन्याचा टायमिंग.
वीस महिन्याचा टायमिंग. मंडळी, चला साहेबांना आपण डिस्टर्ब न करू, त्यांच्याकडे पार्टी आहे, ते त्यांच्या बरोबर बोलत होते, त्यांना म्हटलं मी एक एक मिनिटाचा फक्त टाइम द्या. ओके मंडळी, तुम्हाला हे बुकिंग करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले शाहिद भाऊचा नंबर आणि ऑफिसचा नंबर असं दिलेला आहे. तुम्ही एक, एक, एक काम करा शाहिद भाऊ, हे संपूर्ण घरं वगैरे दाखवा. तुम्ही बघू शकता हे घरं वगैरे झालेले प्लॉटला, अगदी प्लॉटमध्ये झालेले. आता हायवे पासून फक्त एक किलोमीटर, एक किलोमीटर हायवे पासून आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे आपल्याला ते तुम्ही विचार करू शकतात. एक किलोमीटर यवतमध्ये पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर हे सगळं काय तुमच्यासाठी अगदी अगदी एकदम कमी भावामध्ये. बरं, तुम्हाला घर पाहिजे असेल बारा लाखामध्ये, चौदा मध्ये, पंधरा मध्ये, तर ते पण सगळं नियोजित केलेलं आहे. मंडळी तुम्ही बघा, फक्त हे विश्वास ठेवा, तुम्ही तुम्ही नुसतं झोपडपट्टी मध्ये बघून जमणार नाही. आता आता तुमच्या समोर हे माझे व्हिडिओ आलेले आहे, आपले ऑफिसचे नंबर आलेले आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायचं, बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा शाहिद भाऊला किंवा आपला नंबर दिलेला ऑफिसला तिथं, आणि बुकिंगसाठी अपॉइंटमेंट बुक करून या प्लॉटवरती तुम्ही बेझिझक येऊ शकता फ्रीमध्ये. काही चार्जेस द्यायची गरज नाही, एक रुपया तुम्हाला खर्च करायची गरज नाही. फक्त एवढं आहे की तुम्हाला प्लॉट पसंत पडले तर त्यावेळेस तुम्हाला दहा हजार रुपयाचा टोकन द्यायचा. अजून एक आहे की तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून किंवा बाहेर देशातून बघत असाल तर एक मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. Thank you.